आइए, वाह, जय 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 जय।
साहेबाला घ्या पुढे.
आओ
आता आपण हा
बोलो गुरुदेव भगवान की जय। आओ भाई, आ जाओ निवृत्ति काका। देखो ये रिटायर हो रहे हैं। रिटायर का मतलब जानते हैं? फिर से तैयार हो रहे हैं ये रिटायर।
हमारे के लिए तो स्वागत कर रहे हैं मेरा, ये तैयार होने के लिए तो लाख लाख शुक्रिया आपके हाथ से
हाँ, रिटायर भैया की जय जय। खूब आपको आयुष्य दे, आरोग्य दे प्रभु, ऐसे खूब शक्ति दे ताकि खूब बढ़िया आप भगवान की सेवा कर सके।
thank you, thank you, thank you. काम करे.
खूब दिन दूनी रात चौगुनी आपको स्वास्थ्य और आगे प्रभु की जय जय। हम सबकी शुभकामनाएं।
Thank you.
जीवेम सरद शतम पश्येम सरद शतम।
सगळ्यांचा आभार आहे मनापासून.
ठीक है, चला जाए।
या
हां हां,
या रेड्डी साहेब, या ऐकून या.
या या
या या सगळे या.
पंढरी या रे, पंढरी एक दोघं या. रेड्डी या, या ना, या
साहेब
या या सर्व टीम या.
या
या ताई, ताई तुम्ही इकडे
ताई या.
चला जाए।
या, या सगळ्याच लेडीज या.
एक फोटो लिंक, ग्रुप फोटो या.
ग्रुपच्या फोटो घेऊ द्या. या इकडे इकडे.
जा जा.
अरे तो वहां खींचो ना, यहाँ का खींच रहा हूँ, वहां ले जाओ।
हा ताई या ना मरी. हो या ताई या. चला
व्हा व्हा, वर व्हा, वर व्हा, वर व्हा.
या ना सगळे या बरं.
निवृत्ति काका
एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा.
50 रुपये,
ओ साहेब या की नाही साहेब या की.
ये 500 10 ये दसवांश कितना है?
काय वकील सर का? हा आळंदकर साहेब वर या, साहेब सत्कार होईल तुमच्या.
3।
आणि ते वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. कारण 4-5 लोकच आपण पुढे पुढे करून म्हणजे 2 दिवसात हे केलो. कारण रात्री 11 वाजेपर्यंत तहसीलदार साहेब स्वतः बसतात, स्वामी साहेब आपलं स्वामी साहेब एकटे जाऊन आणतात.
नाही, सगळ्यांनीच प्रयत्न केले, सगळ्याचे हातभार लावले, त्याच्यामुळे हे शिबिर चांगलं म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त नाही यशस्वी झालंय.
केले झालं. परंतु आता हे
तुमच्या सगळ्यांचंच अभिनंदन आहे. मात्र 7 दिवसाचं शिबिर आहे, याच्यापेक्षा पुढे आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यावे लागतील, मेहनत जास्त घ्यावी लागेल, जबाबदाऱ्या जास्त असणार आहेत.
साधन जास्त येते.
आणि सेवेचं पुण्य फार अनमोल असतो. कुठलाही सत्संग असो तर तुम्ही त्याच्या अगोदर एक 7 दिवसाचं शिबिर जर केलं, आता त्या अनायास म्हणूनच गोपाल शास्त्री बोलले होते, खामगावला आहे.
आता तुम्हाला सांगतो, सगळ्यांना तुमच्यापेक्षा जास्त जबाबदाऱ्या कामं मला असतील असंच प्रत्येकाला तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल ना, तरी मी वेळात वेळ काढतोय. तसं प्रत्येकानं वेळात वेळ काढला पाहिजे आणि एक एक जबाबदारी आपल्या आपल्याला घ्यायची, दोन दोन चौघा चौघाने एक एक. भोजन कक्षाची मी जबाबदारी घेतो, बाहेरून येणाऱ्या साधकांची व्यवस्थेची मी जबाबदारी घेतो, पार्किंगची एकाने जबाबदारी घ्यायची, साहित्य किराणा भाजीपाला आणायची एकाने जबाबदारी घ्यायची, स्टेजची जबाबदारी एकाने घ्यायची.
टीम करून दोघं दोघं तिघं तिघं करून आपण टीम करायची.
असं दोन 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 आम्ही ज्याला जे आवडतंय त्या त्या क्षेत्राचा मी जबाबदारी घेतो. असं जर आपण केलो तर 7 दिवसाचं शिबिर नक्की यशस्वी होईल.
7 दिवसामध्ये काय होतंय, 7 दिवसामध्ये काय होतंय, येणारे बाहेरून साधक जास्त असतात, तर साधकाला काय काय अडचणी आहे त्याला आपल्याला फेस करावं लागतं.